अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज अमावास्या आहे आणि अमावास्येच्या रात्री आपल्याला एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. मी कालच तुम्हाला अमावास्येला काय करायचं आहे काय नाही याबद्दलची माहिती दिलेली आहे. तर आज अमावास्येच्या दिवशी तुम्हाला रात्री एके ठिकाणी दिवा दिवा लावायचा आहे. जर तुम्ही अशा प्रकारे दिवा अमावास्येला, प्रत्येक अमावास्येला उपाय करत जा महिलांनो, अमावास्येसारखा प्रभावी दिवस नसतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल त्याचा तुम्हाला खूप फायदा होत असतो. म्हणून अमावास्येच्या दिवशी जर तुम्ही या ठिकाणी असा प्रत्येक अमावास्येला दिवा लावला तर आर्थिक समस्या पळून जातात. तुम्हाला पैशासंबंधित कुठल्याही समस्या असतील तर त्या येत नाही. माता लक्ष्मी आपल्या घराकडे धावत येते. यासोबतच घरामध्ये काही अडीअडचणी, संकटं चाललेली असतील तर ते दूर जातात. घरातली नकारात्मकता हा दिवा लावल्यामुळे दूर होते आणि नकारात्मकता गेल्यावर आपोआपच आपले संकट, अडचणी, दुःख जे आहे ते निघून जातात. तर अमावास्येच्या रात्री तुम्हाला घराच्या या कोपऱ्यामध्ये एक दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मी तुमच्या घराकडे धावत येईल. घरी तुमच्या पैशाची सुरुवात होईल. पैसा जो आहे तो वायफळ गोष्टींमध्ये खर्च होणार नाही, पैशाला पैसा टिकून राहील. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर बघा, तुम्ही खूप कष्ट करतात, मेहनत करतात, पण तुमच्याकडे पैसा येतच नाही. काहीही करून तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती जी आहे ती होतच नाही. तर त्यासाठी तुम्ही हा अतिशय साधा सोपा तोटका करायचा आहे आणि हा अमावास्येच्या रात्रीच करायचा आहे. आणि हा उपाय करण्याला आपल्याला काही खर्च लागणार नाही, काही वेळ लागणार नाही. फक्त संपूर्ण मनाने आणि संपूर्ण श्रद्धेने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, अमावास्येचा दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा मानला जातो. आपल्या घरातल्या वाईट गोष्टी, इडापिडा, वाईट नजर, करणीबाधा या गोष्टी काढून टाकण्यासाठी या अमावास्येसारखा पवित्र दिवस नसतो. तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी काही उपाय करता आले तर नक्की करा, जेणेकरून आपल्या घराचं मग भलं होतं आणि काही उपायांचा परिणाम तुम्हाला लगेच दिसू लागतो. अतिशय प्रभावी हे उपाय असतात. तर बघा, ज्यांच्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही किंवा पैसा येण्याचे मार्गच बंद झालेले आहे, आलेल्या पैशाला पाय फुटतात, म्हणजे पैसा येतो पण तो टिकत नाही, काही ना काही मार्गाने तो काहीतरी हॉस्पिटल, आजारपण, अमकं टमकं याच्यामध्ये तो खर्च होऊन जातो. अशांनी तर नक्की हा उपाय करावा. आणि बघा, आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी अमावास्येला काही उपाय करत असतो. तर मी तुम्हाला आज सांगते की सूर्यास्तानंतर म्हणजे शक्यतो संध्याकाळी सहा साडेसहा नंतर जेव्हा थोडाफार अंधार होतो तर तेव्हापासून तर रात्री कधी पण तुम्ही हा उपाय करू शकतात. तर बघा, आज शक्यतो बघा अमावास्या जी आहे ती काल लागलेली आहे आणि आज संध्याकाळपर्यंत अमावास्येचा मुहूर्त आहे, पण तरीसुद्धा आज सूर्योदय अमावास्येच्या काळामध्ये झालेला आहे. तर त्यामुळे आज रात्रीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर सगळ्यात पहिले बघा, आपल्याला हा दिवा ज्या ठिकाणी लावायचा आहे ती जागा अतिशय व्यवस्थित पहिले स्वच्छ करायची आहे, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करते. अस्वच्छतेच्या ठिकाणी अलक्ष्मी वास करते, तिथे दारिद्र्य येतं. त्यामुळे आपल्याला पहिले जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. आपल्याला बघा, घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. अगदी तिथे थोडीशी जागा असेल तरी, आता बघा ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व दिशा आणि उत्तर दिशा, जी आता समजा तुमच्या घराची ही पूर्व भिंत आहे आणि ही उत्तर भिंत आहे, तर हा कोपरा जो आहे तो ईशान्य कोपरा असतो. तर तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. तिथे तुम्ही भले थोडंसं अक्षता टाका किंवा विड्याचं पान ठेवा, आंब्याचं पान ठेवा किंवा तुम्ही साध्या अक्षता टाकल्या तिथे तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यावर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे.
आता बघा, आता हा ईशान्य कोपरा आहे, तर वात असं काही नाही की ह्याच दिशेला आली पाहिजे त्याच दिशेला, फक्त लक्षात ठेवा दक्षिणेकडून आपल्याला दक्षिणेकडे, आता समजा ही दक्षिण दिशा आहे तर दक्षिणेकडे तुम्हाला वात येईल असा तो दिवा लावायचा नाही आहे. ठीक आहे. दिवाभोवती अगदी छोटीशी तुम्ही रांगोळी काढू शकतात, एक फूल काढून, रांगोळीने फूल काढून किंवा फुलाच्या पाकळ्या खाली टाकून तुम्ही हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. आणि दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार केल्यानंतर तुम्हाला जे काही तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम असतील वगैरे ते आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे की ते संकट दूर होऊ दे. आणि दिवा हा गाईच्या तुपाचाच लावायचा आहे. इतर प्राण्यांचा जसं की म्हैस म्हैस म्हशीच्या दुधाचा तुपाचा दिवा वगैरे हे तुम्हाला लावायचं नाही आहे. बघा, गाईला खूप महत्त्व असतं, गाय ही गोमाता असते, गाईच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं स्थान असतं, तर त्यामुळे आपल्याला गाईच्या शुद्ध तुपाचाच दिवा लावायचा आहे. आणि गाय हे एक लक्ष्मी स्वरूप आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये जी आपण वात लावणार आहे तर ती वा वात लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करायची आहे. आता लाल रंगाचा धागा म्हणजे बघा, आपण जे हाताला आपण यज्ञकंकण वगैरे बांधतो तर त्याचं बघा नवरात्रीमध्ये सुद्धा रक्षासूत्राची एक वात मिळते, तर तशी वात तुम्हाला लाल रंगाची किंवा बाजारामध्ये तुम्ही बघितले असेल की काप ज्या वाती असतात कापसाच्या त्यासुद्धा लाल रंगाच्या बनवलेल्या असतात, कुंकवाने बनवलेल्या असतात, तर तुम्ही किंवा त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं केशर टाकू शकतात, ठीक आहे, की जेणेकरून त्याला लाल रंग येतो. तर अशा प्रकारे कळालं तुम्हाला, दिव्याची वात जी आहे ती लाल रंगाची पाहिजे आणि गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. जमल्यास तुम्ही नवार्णव मंत्र पण म्हणू शकतात, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ठीक आहे, अकरा वेळेस, एकशे आठ वेळेस, जेवढा वेळेस तुम्हाला जास्त वेळेस तुम्हाला शक्य असेल तेवढा वेळेस म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जे काही तुमची मनामध्ये काही इच्छा आहे, काही संकट अडचणी आहे तर त्या तुम्हाला बोलून दाखवायच्या आहे. तर हा उपाय जो आहे हा तुम्ही कोणत्याही अमावास्येला करू शकता, दर अमावास्येला करा, नक्की तुम्हाला या उपायाने फरक पडेल. प्रत्येक अमावास्येला जर तुम्ही हा उपाय केला तर शंभर टक्के तुमच्या जीवनामध्ये ज्या काही धनाच्या वगैरे समस्या सुरू आहेत तर त्या दूर होतील, त्या पळून जातील आणि मग तुम्हाला कसलीही तुमच्या आयुष्यामध्ये कमी राहणार नाही. घरामध्ये अगदी सुखाचं आनंदाचं वातावरण राहील. तर आज रात्री नक्की तुम्ही हा उपाय करा, कराल अशी मी अपेक्षा करते. आणि केल्यानंतरच तुम्हाला काही दिवसांमध्येच तुम्हाला अनुभव यायला लागतील की घरामध्ये काहीतरी बदल होत आहे तुम्हाला स्वतःला जाणवेल. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.